SMB preparation या YouTube चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण TET भरतीला जे काही प्रश्न आले होते ते पाहणार आहेत. बघा आता बघा आजच्याला म्हणजे जे काही प्रश्न विचारायची स्टाईल आहे म्हणजे आपण शिक्षक म्हणून काय भूमिका घ्याल अशा प्रकारचे प्रश्न येत आहेत पहा, बरोबर आहे की नाही? त्याच प्रकारे बाकीचं तर सर्वांना सगळं माहितीच आहे. या व्हिडिओची PDF जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही लिंक आहे पहा, त्या लिंकवर आपलं जे काही टेलिग्राम चॅनल टाकलेलं आहे बघा, त्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला ही PDF मिळून जाईल. तेव्हा आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही नक्की जॉईन करा, तुम्हाला या ठिकाणी ही PDF नक्की मिळून जाईल. तर पहा आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे आणि मित्रांनो हे सगळे प्रश्न आपण जेव्हा परीक्षेला विचारलेत बघा मागं ते सगळे या ठिकाणी घेतलेत पहा मागील परीक्षेमधले, कारण की आता पोरं आतमध्ये आहेत, त्यांचे जेवढे आठवते तेवढे आपण ऍडजस्ट केलेले आहेत, परंतु जे मागच्या वेळेस विचारले ते हेच पुढे रिपीट सुद्धा होऊ शकतात, त्यामुळे व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. पहिला प्रश्न आहे आपल्या स्क्रीनवर की जर एखादा विद्यार्थी, काय प्रश्न आहे, जर एखादा विद्यार्थी गणितामध्ये वारंवार नापास होत असेल तर शिक्षक म्हणून तुम्ही काय कराल? तर मित्रांनो आपण जर शिक्षक झालो तर आपण काय करणार, त्याला शिकण्यामधील त्याच्या अडचणी शोधून त्यावर आपण काय करू, उपाय शोधू. पहा लक्षात ठेवा, उपाय आपण या ठिकाणी शोधू. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, तुम्ही जर संगणक शिक्षक आहेत आणि एका विद्यार्थीने तिच्या ईमेल खात्यावर सातत्याने धमकी वजा आणि अश्लील संदेश येत असल्याची तक्रार केली आहे तर तुम्ही काय कराल? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याचा करेक्ट आन्सर पहा, तक्रारीची दखल घेऊन त्याच्यावर योग्य कारवाई करू किंवा जे काही ऍक्शन घ्यायचे असेल सायबर क्राईमला कळू, हे सगळं आपण या ठिकाणी करणार आहोत. पुढचा प्रश्न मित्रांनो, चांगला शिक्षक खालीलपैकी कोणत्या कृतीला कमी महत्त्व देईल? तर बघा विद्यार्थ्याला उत्तर लिहून देणे या ठिकाणी बघा याला कमी महत्त्व देईल, त्याला प्रश्न विचारणे, त्याच्यानंतर उदाहरणासकट स्पष्टीकरण देणे किंवा सोदाहरण स्पष्टीकरण देणे, त्याचबरोबर जे काही आपला फळा आहे फळ्यावर आकृती काढणे, पण त्याला उत्तर लिहून देणार नाही. म्हणजे ऑप्शन क्रमांक सी आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर होईल. पहा पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, प्रश्न क्रमांक 4, विद्यार्थ्यांच्या नेतृत्व गुणांचा विकास करण्यासाठी तुम्ही काय कराल? तर मित्रांनो विद्यार्थ्यांच्या नेतृत्व गुणांचा विकास करण्यासाठी आपण काय करणार, विविध स्पर्धेचे आयोजन करणार आणि जबाबदारी त्या विद्यार्थ्यावर सोपणार, म्हणजे तू याचा लीडर आहे पहा असं आपण या ठिकाणी सांगणार, बरोबर आहे की नाही? हे आपल्या या ठिकाणी मुख्य कार्य असणार आहे. बघा पेपरला तुमची भूमिका कशी असेल यावर प्रश्न विचारलेत, त्यानुसारच आपण या ठिकाणी MCQ घेत आहोत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शालेय गणवेशामुळे कोणतं मूल्य रुजवलं जातं? शालेय गणवेशामुळे कोणतं मूल्य रुजवलं जातं? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी समता, हे जे काही मूल्य आहे मित्रांनो हे या ठिकाणी रुजवलं जातं. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, नव्याने सुरू झालेल्या शाळेमध्ये शारीरिक शिक्षणाच्या शिक्षकांनी मैदान अपुरा असल्याची तक्रार केली तर मुख्याध्यापक या नात्याने तुमची त्वरित कृती कोणती असेल? आता तुम्ही जर मुख्याध्यापक झाले तर तुमची डायरेक्ट कृती काय असणार आहे? तर म्हणजे तक्रारीची जी काही माहिती बघा ती व्यवस्थापन समितीला देणार, हे आपलं मुख्य कार्य असणार आहे. पहा.
पुढचा प्रश्न मित्रांनो आपल्या स्क्रीनवर आहे, मुक्त पुस्तक परीक्षांची शिफारस करण्याचं जे काही मुख्य कारण म्हणजे त्यातून काय होते, आकलन आणि विचार कौशल्य याचं काय होतं, परीक्षण होतं मित्रांनो, लक्षात ठेवायचं, परीक्षण होतं. मित्रांनो आपण या ठिकाणी बघा या सगळ्या प्रश्नांची 149 रुपयामध्ये या ठिकाणी PDF बनवलेली मित्रांनो. ह्याच्या काही नोट्स आहेत बघा तुम्हाला अवश्य घ्यायच्या आहेत. आपला जो काही फोनपे गुगल पे नंबर आहे 8275558283 याला तुम्हाला 149 रुपये सेंड करायचे आहेत. लगेच तुम्हाला ह्या PDF मिळून जातील मित्रांनो. या ठिकाणी आपण सगळं आवश्यक मटेरियल, मानसशास्त्राचे प्रश्न, मराठी व्याकरणाचे प्रश्न, म्हणी वाक्प्रचार, जे काही एक एक वन लाईनर मध्ये बघा रिव्हिजनसाठी ते सगळं बनवलेले पहा. आणि एवढं सगळं व्हिडिओमध्ये शिकून होणार नाही, त्यामुळे तुम्हाला नोट्स अभ्यासावेच लागतील. अतिशय महत्वाचं असणार आहे, जाता जाता क्विक रिव्हिजनसाठी खूप महत्वाचं असणार आहे पहा. 149 रुपयाला या ठिकाणी आपण या नोट्स ठेवलेले पहा. आता जर आपण या ठिकाणी नोट्स घेतल्या तर तुमच्या या ठिकाणी 100% मार्क वाढणार आहेत बघा, कारण की आपली रिव्हिजन क्विक होणार आहे, कारण की नोट्स एकदम वन लाईनर मध्ये असणार आहेत, पटपट रिव्हिजनसाठी महत्वाचे असणार आहेत पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या, कारण की आपण आता पैशाकडे बघितलं तर पुढचे पैसे आपले गायब होणार आहेत, बरोबर आहे की नाही. त्यामुळे आत्ताच आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अभ्यासपूर्वक काय प्रश्न आहे पहा या ठिकाणी, अभ्यासपूर्वक कार्यक्रमाबद्दल शिक्षक म्हणून माझी भूमिका खालील प्रमाणे असेल. तर अभ्यासपूर्वक कार्यक्रमाबद्दल शिक्षक म्हणून माझी भूमिका काय असणार आहे, विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवणे ही या ठिकाणी महत्वाची भूमिका असणार आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, शालेय मध्यान्ह भोजनालयाच्या किंवा भोजनाच्या वितरणाची जबाबदारी जर तुमच्याकडे दिली तर तुम्ही काय करणार? तर बघा दिलेली जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी पार पाडणार आहोत. पुढचा प्रश्न मित्रांनो, तुम्ही संगणक शिक्षक आहेत आणि एका विद्यार्थीने त्याच्या ईमेल खात्यावर सातत्याने धमकीवजा आणि अश्लील संदेश येत असल्याची तक्रार केली तर तुम्ही काय कराल? तर तक्रारीची दखल घेऊन बघा योग्य ती कारवाई आपण या ठिकाणी करणार आहोत. पुढचा प्रश्न मित्रांनो, आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. अजून बघा भरपूर दिवस TET चे पेपर चालणार आहेत, सगळे पेपरचं स्पष्टीकरण सुद्धा आपण यावरच घेणार आहे, त्यामुळे लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा मित्रांनो, कारण की YouTube हे भलं मोठं प्लॅटफॉर्म आहे, यावरती आपल्या चॅनलला हरवून जाईल पहा. त्यामुळे लवकरात लवकर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करून ठेवा. अतिशय युजफुल माहिती आपण या ठिकाणी टाकत असतो आणि व्हिडिओला त्वरित एक लाईक करून ठेवा मित्रांनो. लाईक केल्यावर कळते की जी काही माझी मेहनत आहे ती 100% काम करते, त्यामुळे नक्कीच एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट करतो, कारण की सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे, कारण की एकदा चॅनल हरवलं की पुन्हा सापडत नाही, बरोबर. तर बघा जर एखादा विद्यार्थी वारंवार वर्गामध्ये गोंधळ घालत असेल तर त्याला शिक्षकाने काय करावं? तर त्याला वैयक्तिक संवाद साधावा, बाबा इकडे बस, काय अडचण आहे तुझी, नाही तर त्याला धोपटू नका तुम्ही डायरेक्ट सर झाले नाही तर मरणाचा चोपला म्हणले तुम्ही, तसं काही करू नका. पुढचा प्रश्न पहा, एक विद्यार्थी अभ्यासामध्ये खूप हुशार आहे पण त्याचे मित्र नसल्यामुळे तो एकटा राहतो, तर शिक्षक म्हणून तुम्ही काय कराल? तर काय करणार, त्याला गटामध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन करावे. बघा काय काय असते एकदम कोपरा धरून बसते, तर त्याला म्हणजे इकडे बाबा, यांच्यात थांब, इथं बस, धर तुला चॉकलेट, असं करून त्याला नादवायचं आहे. बरोबर की नाही? शिक्षक झालो काय काम आहेत आपल्याला. पुढचा प्रश्न मित्रांनो, जर एखादी विद्यार्थिनी सतत उदास दिसत असेल तर शिक्षकांनी काय केलं पाहिजे? आता एखादी जर विद्यार्थिनी कायमच आपल्याला उदास दिसत असेल तर आपण काय करायचं असं विचारलंय, तर तिला आपल्याला काय करायचंय, समुपदेशन करायचंय. पहा ऑप्शन क्रमांक सी, तिला काय करायचंय, ऑप्शन क्रमांक सी, समुपदेशन करावे तिला. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एक विद्यार्थी सतत इतर विद्यार्थ्यांची खिल्ली उडवतो, तुम्ही काय कराल? बघा एखादा असतो टवाळखोर, याची उडव तिची उडव नसती, तर त्याला काय करायचंय बघा इकडे म्हणायचंय, त्याचं वर्तन बदलण्याचा प्रयत्न करणे, नाही तर तुम्ही छडीने त्याला सपासप वाजितान, आता तसं जमत नाही, त्याला व्यवस्थित सूचना द्यायची. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, जर शिक्षक माळी आहे तर विद्यार्थी काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी फुल आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, शाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक संपादन वाढवण्यासाठी शिक्षक नात्याने तुम्ही काय कराल? तर मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे विद्यार्थ्यांना अभ्यासाची तंत्र या ठिकाणी आपल्याला शिकवायचे आहेत. नेक्स्ट आहे पहा, रक्ताभिसरण जी काय बघा रक्ताभिसरण प्रक्रिया तुम्ही कशी शिकवाल? तर मित्रांनो आपण जे काय रक्ताभिसरण आहे आपल्या शरीरामधलं ते आपण कसं शिकवणार? कॉम्प्युटरला व्हिडिओ लावून द्यायचा आणि बघा म्हणायचं. पुढचा प्रश्न मित्रांनो, लोकशाहीचे मूल्य रुजवण्यासाठी शिक्षकाचं मुख्य कार्य कोणतं आहे? शिक्षकाचं मुख्य कार्य कोणतं आहे? तर सक्षम आणि आत्मनिर्भर होण्यासाठी विद्यार्थ्यांना काय करणं, मार्गदर्शन करणं. मित्रांनो लोकशाहीचं मूल्य रुजवण्यासाठी शिक्षकाचं मुख्य कार्य आहे बघा सक्षम आणि आत्मनिर्भर होण्यासाठी मार्गदर्शन करणे. टिंबटिंब हे शिक्षकाचं ध्येय असावे. जर तुम्ही शिक्षक झाले तर तुमचं ध्येय काय असणार आहे? विद्यार्थी घडवणे किंवा या ठिकाणी पहा विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करणे हे आपलं मुख्य ध्येय असणं गरजेचं आहे. पहा पुढचा प्रश्न आहे, जी काही मुक्त शिक्षण पद्धती आहे ही टिंबटिंबवर भर देते, तर मित्रांनो ही स्वयं अध्ययनावर या ठिकाणी भर देते. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, जर अध्ययन टिंबटिंब असेल तर आनंदी बनते. जर आपलं जे काही अध्ययन आहे ते कृतीधिष्ठित असेल तर बघा ते आनंदी बनते. पुढचा प्रश्न मित्रांनो, मोफत आणि सक्तीचं शिक्षण म्हणून हा मूलभूत हक्क घटना दुरुस्तीनुसार ठरलेला आहे. तर किती पहा मोफत आणि हक्काचं शिक्षण 86व्या, लक्षात ठेवा मित्रांनो, जी काही 86वी घटना दुरुस्ती आहे त्या घटना दुरुस्तीनुसार ठरलेला आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, मूल टिंबटिंब शिकते. तर मित्रांनो मूल हे कशाद्वारे शिकतं? संवेदनाद्वारे शिकत असतं मूल. शिक्षकाचे संप्रेषण प्रभावी म्हणता येऊ शकते जेव्हा, तर संप्रेषण प्रभावी म्हणता केव्हा येऊ शकते? तर विद्यार्थ्यांना शिकवलेल्या आशयाचं आकलन होते तेव्हा. पुढचा प्रश्न मित्रांनो, मूलत अध्ययन काय आहे? तर मित्रांनो अध्ययन हे ज्ञानासाठी आहे. कशासाठी आहे? ज्ञानासाठी आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्या शिक्षकाला शिस्तीचा खरा अर्थ माहित आहे? तर जो विद्यार्थ्यांना सर्व नियम पाळण्याचे प्रशिक्षण देतो. पहा, यालाच काय म्हणतात मित्रांनो, शिक्षकाला शिस्तीचा खरा अर्थ आहे. पहा, शिक्षणामधील लोकशाही म्हणजे काय? तर मित्रांनो जो विद्यार्थ्यांना स्वयंशिस्त राखण्यास प्रेरित करतो हीच काय बघा शिक्षणातील या ठिकाणी शिक्षणामधील हीच काय पहा लोकशाही आहे. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर आहे, आधुनिकीकरणाचा विचार केला तर अध्यापन सगळ्यात महत्त्वपूर्ण बाब कोणती आहे? तर शिक्षकाचा जागतिक दृष्टिकोन याचं करेक्ट आन्सर आहे. आणि मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता जे काही आपले व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा तुम्हाला दिसत असतील जे काही पुस्तक आहेत बघा, त्या पुस्तकावर तुम्ही नक्की क्लिक करा, तुम्हाला त्या ठिकाणी सॅम्पल PDF सुद्धा मिळून जाईल. त्यामुळे लगेच तुम्ही ते पुस्तक चेक करू शकता, फ्लिपकार्टला टाकलेले आहेत, त्यावर क्लिक करा, व्यवस्थित बघा कसे काय आहेत. क्लिक करून तर तुम्ही नक्की बघा मित्रांनो, खूप IMP या ठिकाणी ते पुस्तकं असणार आहेत. यावर क्लिक केल्यावर तुम्हाला समजेल की कशा प्रकारे अजून हे वन लाईनर अजून तुम्हाला हे व्यवस्थित त्याचे सॅम्पल PDF मध्ये पाहतील, त्यामुळे नक्की तुम्ही ते सुद्धा क्लिक करून पहा. दिसत असेल व्ह्यू प्रॉडक्टवर क्लिक करून पहा तिथं. पुढचा प्रश्न मित्रांनो, आदिवासी भागातील विद्यार्थी वंचित म्हटलं जातात, खालीलपैकी कोणतं कारण बरोबर नाही किंवा योग्य नाही? बघा, त्यांची बौद्धिक पातळी कमी असते ही या ठिकाणी योग्य नाही पहा, बरोबर. योग्य कारण कोणती बघा, त्यांची आर्थिक स्थिती गरीब असते, बरोबर आहे. संस्कृती भिन्न असते हे सुद्धा बरोबर आहे. त्यांची भाषा प्रमाण भाषेपेक्षा भिन्न असते हे सुद्धा या ठिकाणी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, पुढीलपैकी कोणतं विधान चुकीचं आहे? तर बघा हे विधान चुकीचं आहे बघा, मुकाभिनयात संवाद असतो हे काही चुकीचं आहे बघा, या ठिकाणी संवाद नसतो बघा. मुकाभिनयामध्ये नाट्य असतं पहा, मुकाभिनयामध्ये हावभाव असतात, म्हणजे बोलायचं नाही, फक्त असं करायचं, हात हलवायचे. कोणता समाज महत्वाचा आहे? तर मूल्य आधारित जो काही समाज आहे मित्रांनो हा या ठिकाणी काय बघा महत्वाचा आहे, मूल्य आधारित समाज. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे, एक विद्यार्थी वर्गात बोलण्यास घाबरतो तर शिक्षक काय करेल? जर एखादा विद्यार्थी बोलायला घाबरतो तर शिक्षक काय करेल? तर त्याला छोट्या छोट्या गटामध्ये बोलण्याची संधी देईल, बरोबर, छोट्या छोट्या गटामध्ये, बरोबर नाही, त्याचा अपमान करताना तुम्ही तसं काही करू नका. पुढचा प्रश्न मित्रांनो, वर्गातील बहुतेक विद्यार्थी गृहपाठ करीत नाही तर शिक्षक काय करेल? तर गृहपाठाचं त्याला महत्व सांगून देईल, बरोबर आहे की नाही? गृहपाठाचं महत्व असे नाही असं होईल. होमवर्क. एका विद्यार्थ्याला शिकण्यात वेळ लागतो तर शिक्षक काय करेल? तर बघा त्याला वेळ व सहकार्य देईल. बघा एका विद्यार्थ्याला जर शिकायला वेळ लागत असेल तर त्याला काय करेल, वेळ आणि सहकार्य देईल. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, एक विद्यार्थी सतत झोपलेला आढळतो, कायम भात खाऊन झोपलेला दिसत असेल तर शिक्षक काय करेल? त्याला कारण विचारून मदत करेल. कशाला? म्हणजे तुला काय होते बा, कशामुळे झोप येते, तुला घरी काम असतं का असं विचारेल. नाही तर म्हणले उठ धर अंगठे करा पुढं, असं नाही करायचं.
एका विद्यार्थ्याला अलीकडेच पालक गमावले तर शिक्षकाची भूमिका काय असणार आहे बघा. एखाद्याचे जर वडील वारले असतील किंवा आई वारली असेल तर शिक्षकाचं काय भूमिका असणार आहे, तर त्याला भावनिक मदत आणि समुपदेशन देईल बघा. त्याला काय करणार आपण, सपोर्ट करणार, जाऊ दे, शिक्षणाला मदत करणार. एक विद्यार्थी सतत इतरांचे लक्ष विचलित करतो तर यावर उपाय काय आहे, तर त्याला काय करायचं, वैयक्तिक त्याला एक खटी इकडे ऑफिसमध्ये बोलवायचं, काय रे बाबा काय लागत तुला, नंतर धोपाटला तिथंच, तसं ना काय करू, तर त्याला वैयक्तिक संवाद आपल्याला साधायचा आहे. विद्यार्थ्यामध्ये शैक्षणिक असमतोल आहे तर शिक्षक काय करेल बघा. त्याच्यामध्ये जर शैक्षणिक असमतोल आहे तर मित्रांनो सर्वांसाठी समतोल आणि संधी या ठिकाणी निर्माण करेल. समजलं? ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 33 आहे, पालक वारंवार शिक्षणामध्ये हस्तक्षेप करत असेल तर शिक्षक काय करेल, तर त्यांच्याशी बघा संवाद साधेल. काय करेल, संवाद साधेल, बरोबर आहे की नाही? का पालकांना या ठिकाणी वाद घालणार, तुम्हाला कळत तुमचंच पोरगं असं आहे तसं तसं नाही, त्याला समजच संवाद या ठिकाणी आपल्याला साधायचा आहे. एक विद्यार्थी सतत चुकीची माहिती वर्गात सांगतो तर शिक्षक काय करणार आहे, तर सौम्यपणे त्याला त्या ठिकाणी दुरुस्ती करून देईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, विद्यार्थ्यांना शैक्षणिक तणाव जाणवतोय तर उपाय काय आहे, तर मित्रांनो विद्यार्थ्यांना शैक्षणिक तणाव जाणवतोय तर समुपदेशन योग खेळाद्वारे तणाव या ठिकाणी कमी करता येईल. समजलं? पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, विद्यार्थीजनेचं गणित वर्गात बोलणे कमी झालं आहे तर शिक्षक काय करेल, तर तिच्याशी या ठिकाणी काय करेल पहा, संवाद साधेल, संवाद साधेल पहा. काही विद्यार्थी सतत उशीर येत असाल तर शिक्षक काय करेल, तर वेळेचं महत्व त्यांना समजवेल. आपल्या वेळेस काय होतं, वेळ या साईडला लगेच धप्पा कुठे चालू व्हायची, परंतु आता या ठिकाणी शास्त्रीय भाषेमध्ये काय त्याला वेळेचं महत्व, मग आपल्याला वेळेचं महत्व कसं होतं, छडी देऊन. पुढचा प्रश्न आहे पहा, विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये रस वाटत नाही तर त्याला काय उपाय आहे मित्रांनो, तर बघा क्रियाशील आणि उपयुक्त पद्धती वापरणे. त्याला रस वाटत नसेल तर तुम्ही असं नका म्हणू रस प्यायला म्हणलं माही, तसं काय नका म्हणू, तर बघा क्रियाशील आणि उपयुक्त पद्धती याला वापरायची पहा, बरोबर. पुढचा प्रश्न मित्रांनो, गट कामामध्ये एक विद्यार्थी सहभागी होत नाही तर शिक्षक काय करणार आहे, तर त्याला मित्रांनो योग्य भूमिका देऊन सहभागी होण्यासाठी या ठिकाणी प्रेरित करेल, हे पण लक्षात ठेवायचे पहा. शिक्षक विद्यार्थ्यांना सतत कमी लेखतो त्याचा परिणाम काय होतो, तर त्याचा आत्मविश्वास कमी होईल पहा. आता आम्हाला होते बॉस सर असेच, यांचा तर काय उपयोगच नाही, नुसते डबे आणून खायचे बीचे असे म्हणायचे, परंतु तेच पोरं या ठिकाणी बघा नोकरी लागली. तसं काय नसतं, ते आपल्या मनावर असतं, परंतु आपली जर शिक्षक झालो तर आपण त्याचा आत्मविश्वास कमी नाही तर आत्मविश्वास वाढवायचा आहे पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, जर एखादा शिक्षक त्याच्या विषयाचा संपूर्ण पाठ्यक्रम विद्यार्थ्यांना स्वयंअध्ययनासाठी सोडून देत असेल तर त्या ह्या कृतीत प्रकार कोणता होईल, तर ही अशैक्षणिक होईल पहा, अशैक्षणिक. जीवनाशी संबंध जोडून शिकवल्यास काय होईल, तर मित्रांनो या ठिकाणी विद्यार्थ्यांना असंच चांगला समजतो पाहतो. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, विद्यार्थ्यांना तुम्ही खडवर मजेदार चेहरे कोटताना पकडलं तर काय होईल? तर त्याला काय होईल बघा, त्याला कला शिक्षकांशी संपर्क साधून त्याला कोटीव कामाच्या कलेबाबत मार्गदर्शन करायला सांगायचे पहा आपल्याला. म्हणजे चित्रकला, एखादा जर पोरग चित्र काढीत असेल, मग चित्र म्हणजे तो कसे काढीत असेल आपल्याला माहिती आहे, असं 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 असं, त्याला लगेच म्हणायचं झाला तो चित्रकार होईल, तो त्याला कमी नाही लागत, त्याला लगेच म्हणायचं हो सर याला शिकवा चित्र, लगेच त्याला दुसरे सर शिकवून टाकतील. बरोबर आहे की नाही? तुमच्या ग्रामीण भागामधील विद्यार्थ्यांना न्यूटनचा गतिविषयक पहिला सिद्धांत समजलेला नाही तर आपण काय करणार? तर त्याला आपण बघा त्या सिद्धांत, जो काही सिद्धांत आहे बघा त्या संबंधित कृती करायला सांगायची पहा. कृती म्हणजे काय, त्याच्या डोक्यामध्ये सफरचंद हाणायचं फेकून नाही, टरबूज टाका नाही. तर मित्रांनो असं हळूच त्याला म्हणायचं खडू घे, खडू टाक, बघ आता खाली काय येतो, यालाच काय म्हणायचं गुरुत्वाकर्षण. पुढचा प्रश्न मित्रांनो, पदार्थाच्या 3 अवस्था विज्ञानाच्या पाठ्यपुस्तकामध्ये नमूद केलेल्या आहेत. तर शास्त्रज्ञांनी पदार्थाच्या एकूण 5 अवस्थांचा शोध लावलेला आहे. पदार्थाच्या अवस्था शिकवताना तुम्ही काय कराल? तर पदार्थाच्या ज्या काही अवस्था आहेत ते शिकवताना आपण काय करायचं आहे, तर बघा विद्यार्थ्यांना पदार्थाच्या ज्या काही 5 अवस्था आहेत त्या सांगायच्या आहेत, पण परीक्षेमध्ये आणि पुस्तकातल्या 3 अवस्था या ठिकाणी लिहायला सांगायच्या आहेत. समजलं? आपल्या शिक्षक देशाचे नेते आहे, त्याचं कारण काय विचारलंय, कारण की ते बघा ते भावी नागरिकांचं जीवन घडवत असतात पहा, म्हणून ते शिक्षक हे काय पहा नेते आहेत. समजलं? पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, माझी नियुक्ती मूल्य शिक्षणासाठी नाही असं विधान इतिहासाच्या शिक्षकांनी केलं आहे. हे विधान कसं आहे, हे पूर्णपणे चुकीचं आहे मित्रांनो. माझी नियुक्ती मूल्य शिक्षणासाठी नाही असं विधान इतिहासाच्या शिक्षकांनी केलं, हे विधान चुकीचं आहे बघा, व्यवस्थित समजून सांगणं हे गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एखादा जर संदेश सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी योग्य माध्यम कोणतं असेल तर लेखन हे मित्रांनो योग्य माध्यम असेल. कोणतं? लेखन हे योग्य माध्यम असेल. मूल्यमापनामध्ये प्रकल्प आणि प्रासंगिक निरीक्षणाचा समावेश करण्याचा प्रमुख हेतू म्हणजेच काय, म्हणजे सातत्यपूर्ण आणि सर्वकष मूल्यमापन करणे हे याचं बरोबर उत्तर आहे पहा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राबवण्यात आलेल्या खडूफळा मोहिमेचा संबंध कोणत्या विधानाशी आहे? तर याचा करेक्ट आन्सर आहे पहा, प्राथमिक शिक्षणाचा या ठिकाणी दर्जा सुधारणे, प्राथमिक शिक्षण दर्जा सुधारणे. माध्यमिक शिक्षणाला विकासात्मक गती देणारे अभियान कोणतं आहे? तर राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान हे याचं बरोबर उत्तर आहे पहा. बरोबर. घर हीच बालकाची पहिली शाळा मानली जाण्याचं कारण काय आहे? तर आपल्याला माहिती बघा, आपल्या मराठी शाळेमध्ये लिहिलेलं असतं आई हीच बालकाची पहिली गुरु असते पहा, म्हणजे आईच आपल्या बालकाला शिकवते.
आठवीपर्यंत विद्यार्थ्यांना वार्षिक परीक्षेमध्ये उत्तीर्ण करण्यामागील प्रमुख हेतू कोणता आहे? तर विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणजेच हा काय बघा मुख्य हेतू आहे. तुमच्या शाळेमधील काही विद्यार्थ्यांना अटी अभ्यासाच्या सुविधा उपलब्ध नाही तर तुम्ही काय कराल? तर पाल्याला सुविधा पुरवण्याबाबत पालकांना पटवून देऊ पहा, बरोबर, पटवून देऊ. पुढचा प्रश्न मित्रांनो, समानतेसाठी शिक्षण यासाठी संबंधित नसलेले खालील विधान कोणतं आहे? तर कोणतं विधान आहे पहा, सर्वांना समान या ठिकाणी बनवणे हे काय विधान आहे पहा. विद्यार्थ्यांमध्ये सहकार्याची भावना वाढवायची असेल तर काय करायचं? तर त्यांच्या गटामध्ये शिक्षण आणि उपक्रम राबवायचे आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, विद्यार्थिनी सतत वाचनामध्ये रस घेते पण लिहिण्यामध्ये कमजोर आहे तर तुम्ही काय कराल? तर तिचे लिखाण कौशल्य वाढवण्यासाठी त्याचा सराव घ्यायचा आहे पहा, म्हणजे तिचं सुंदर अक्षर लेखन घ्यायचं आहे. शिक्षकाचा विद्यार्थ्यावरचा विश्वास कसा दिसून येतो? म्हणजे त्याला जर जबाबदारी दिली तर त्यावरून बघा या ठिकाणी विश्वास दिसून येतो. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे बघा. विद्यार्थ्यांना व्यक्त होण्यासाठी शिक्षक काय करेल याचं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो तुम्हाला जर PDF घ्यायची असेल तर लवकरात लवकर घेऊन टाका. आपला जो काही नंबर आहे याला व्हॉट्सअप करा मित्रांनो, फोन काय करू नका. 8275558283 हा जो काही आपला व्हॉट्सअप नंबर आहे याला तुम्हाला ही PDF मिळून जाईल. फक्त या ठिकाणी 149 रुपयाला ही PDF असणार आहे पहा. यामध्ये तुम्हाला सगळे क्वेश्चन भेटणार आहेत. नक्कीच तुम्ही PDF घ्या मित्रांनो, अतिशय IMP PDF ही असणार आहे पहा, समजलं. त्याचसोबत बघा चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉन ऑन करायची आणि या व्हिडिओला नक्कीच या ठिकाणी लाईक करायचं आहे.